सरकार मराठा आरक्षणच्या बाबतीमध्ये सकारात्मक आहे. सरकारने आम्ही निर्णय घेतला, मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं, ते टिकवलंय. काही लोक विरोधामध्ये गेलेत, खरं म्हणजे ते कोण आहेत याचा देखील मनोज जरांगे पाटील यांनी विचार केला पाहिजे. हे आरक्षण रद्द व्हावं यासाठी कोण प्रयत्न करतंय? जेव्हा आरक्षण देण्याची संधी होती त्यांनी दिली नाही. आता आरक्षण आम्ही दिलं दहा टक्के, ते रद्द व्हावं म्हणून कोण प्रयत्न करतंय? त्याचबरोबर कुणबी नोंदी ज्यांच्या आहेत ते प्रमाणपत्र देण्याचं काम जस्टिस शिंदे कमिटी करते आहे. त्याचबरोबर आणखी जे सगळे सोयरेचा विषय आहे त्या बाबतीत देखील जी का कार्यवाही आहे, जे आक्षेप आले ते देखील तपासण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे सरकार मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या बाबतीमध्ये सकारात्मक आहे. कुठल्याही इतर समाजाचं, ओबीसीचं, अन्य समाजाचं आरक्षण कमी न करता मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे, ही भूमिका कालही सरकारची होती, आजही सरकारची आहे आणि उद्याही सरकारची राहील.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.